घोडगंगा किसान क्रांती लढा शिरूरच्या स्वाभिमानाचा या स्लोगन खाली गेले अकरा दिवस जवळपास दोनशे किलोमीटर चालत आलेली या पदयात्रेचा सांगता समारंभ आज या आपल्या नावरा गावामध्ये संपन्न होत आहे. आणि म्हणून या सभेच्या अध्यक्षा, या गावच्या प्रथम नागरिक कमलताई कोकडे, सन्मान्य व्यासपीठ उपस्थित मान्यवर बंधू भगिनी, खरं म्हणजे मला या ठिकाणी आज काय बोलायचं नव्हतं दादा. सर्व मान्यवर मंडळी तुम्ही बोललेले आहेत, जी पायी चालून सभासदांच्या व्यथा जाणून घेतलेल्या आहेत त्यांचं आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. परंतु महेश बापू या ठिकाणी बोलले म्हणून दोन मिनिट मला या ठिकाणी बोलावं लागते. परवा आपल्या कारखान्याची दादा आमच्या वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. महेश बापूंनी सांगितलं सभा गेले पंचवीस वर्षे ज्या पद्धतीने होते त्याच पद्धतीने कालची सदा वार्षिक सर्वसाधारण सभा सुद्धा पार पार म्हणजे पार पडली. त्याच पद्धतीने बदल काहीच नाही. सभासद प्रश्न विचारत असताना गप कोणी उठायचे, सर्व प्रश्न मंजूर आणि जनगणमन. सभा संपली, परंतु दादा त्या ठिकाणी हे स्टेज नाही, याच पद्धतीचं सभेचं स्टेज होतं, असेच सभासद बसले होते. त्या ठिकाणी सन्मान्य दादा पाटील असतील, सुधीर फराटे असतील, रवी बाप्पा असतील, राहुल दादा, सर्व सर्वच मान्यवर प्रतिसभा त्या ठिकाणी आम्ही सुरू केली. फक्त पिछे मुडू त्या ठिकाणी जवळपास पंच्याऐंशी टक्के सभासद उपस्थित असणारे, तिकडे त्यांनी तोंड फिरवलं आणि सभा आम्ही त्या ठिकाणी चालू केली. आमदारांनी जनगण मन घेतलंय, सभा संपली, निघून जायचं ना, परंतु त्यांनी त्या ठिकाणी त्या स्टेजवर, ही जी स्टेज आहे ना, एवढं स्टेज आणि त्यामध्ये बसलेले कार्यकर्ते, केली त्यांनी सभा सुरू, एवढे स्टेज. सभा चालू केल्यानंतर ते कार्यकर्ते त्या ठिकाणी कार्यकर्ते काही उत्साही असतात, काही अतिउत्साही असतात, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, त्याच्यावर मला काय फारसं बोलायचं नाही. ठीक आहे, ती कार्यकर्ते नेत्याची पाठ थोपटून घ्यायची नेत्याकडून म्हणून ती बोलत असतात. परंतु विद्यमान तुम्ही आमदार आहात, तुम्ही माजी चेअरमन आहात, तुमचे चिरंजीव चेअरमन आहे, तुमच्याकडून सभासदांची एकच अपेक्षा आहे. गेल्या वर्षी आपला घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद आहे, तो बंद कसा राहिला, या वर्षी चालू होणार आहे का, आपण चालू कसा करणार आहोत, हे सभासदांना त्या ठिकाणी अपेक्षित होतं. परंतु ते त्या ठिकाणी आमदार त्या सभेत सुद्धा काय बोलले नाहीत. तिथे काय बोलले, आता महेश बापूंनी सांगितलं, म्हणले मी चेअरमन झालो आणि मांडवगणकरांना व्हाईस चेअरमन केलं. बघा दादा, प्रदीप दादा, प्रश्न त्यांचे उत्तर त्यांचं असतं. मी चेअरमन झालो आणि मांडवगणकरांना व्हाईस चेअरमन केलं.
मला गाडी होती कारखान्याची, त्यांना गाडी होती, मग डिझेल कुणाच्या गाडीला जास्त गेलं पाहिजे? खालून ती कार्य आमदारांच्या नाही नाही म्हणले, आमदारांच्या नाही. व्हाईस चेअरमनने डिझेल इतकं वापरलं, इतकं गेलं की आपल्याकडे सगळं डॉक्युमेंट रेकॉर्ड आहे, इतकं गेलं त्या डिझेलचं त्यांनी काढून घेतलं का विकलं. अरे आमदार, तुम्ही आमदार आहे, तुम्ही काय बोललं पाहिजे. आणि राहुल दादा, मी त्यांच्याबरोबर पंधरा वर्षे संचालक म्हणून काम केलंय. आमदारांना मला सांगायचे, मी जर बोलायला लागलो, मी अजून सगळं बोललो नाही ह्या विषयावर, तर आमदार साहेब तुम्हाला तालुक्यात फिरता यायचं नाही. दुसरा विषय या ठिकाणी तुम्हाला सांगतो, आमदारांनी मांडला की म्हणली मांडवगण सोसायटीच्या सभासदांनी दादा पाटलांच्या ताब्यात सोसायटी दिली, सुधीर शेठच्या ताब्यात सोसायटी दिली. काय आज अवस्था आहे सोसायटीची? सोसायटीची प्रदीप दादा, आमची मांडवगण वीज कार्यकारी सहकारी संस्था ही जिल्ह्यामध्ये एक नंबरची अग्रगण्य असणारी आमची संस्था आहे. जवळपास साडेतीन हजार आमचे सभासद आहेत, चार कोटीपेक्षा जास्त भाग भांडवल आहे, चाळीस कोटी रुपये कर्ज वाटप आहे आणि शंभर कोटीचा टर्नओव्हर असणारी एकमेव आमची वीज कार्यकारी सहकारी संस्था आहे. आमच्या गावचं राजकारण आम्ही पाहू, तुम्ही कशाला त्या ठिकाणी लक्ष देता? आणि एवढं असून गेल्या वर्षी पंधरा टक्के डिव्हिडंड दिलाय आणि या वर्षी सुद्धा पंधरा टक्के डिव्हिडंड आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. दादा, अतिशय चांगल्या पद्धती संस्था आमची चालू आहे, तुम्हाला त्या डोकं खुपसायची काहीच कारण नाही. आमचं राजकारण आम्ही बघू ना. पण म्हणले बघा, मांडवगणची संस्था त्या संचालकांनी राजीनामे दिले, काय केले, दादा पाटलांच्या सुधीर यांच्या नेतृत्वाखाली ती संस्था दिली. प्रदीप दादा, त्या संस्थेची निवडणूक लागली. हे एक तुम्ही मुद्दाम या ठिकाणी ऐका. निवडणूक लागल्यावर मी तर आमदारांचा कार्यकर्ता, दादा पाटील सुधीर शेठ यांचा एक पॅनल, रविबाप्पा अध्यक्ष आहेत, नाही नाही म्हणले आपला पॅनल झाला पाहिजे बाबासाहेब, आपला पक्ष बळकट झाला पाहिजे, नेत्याला बळ मिळाला पाहिजे, संघटना मजबूत झाली पाहिजे. आणि मी पॅनल त्या ठिकाणी मी पॅनल टाकला, परंतु तिसरा एक पॅनल त्या ठिकाणी झाला. तिसरा पॅनल हो द्या म्हणलं झाला तर काय हरकत नाही, आपल्या पार्टीचा पॅनल आहे, आपण उभा केला. परंतु पार्टीचं नेतृत्व आहे ना, आम्ही टाकला आमदारांचा फोटो, आमदारांचा फोटो स्टिकरवर फोटो, पोस्टरवर, सगळ्या बॅनरवर आमदारांचा फोटो लावून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रचार करतोय. प्रचार सुरू झाला. मी दादा जवळपास पस्तीस वर्ष सलग अजेंडा घेणारा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. पंधरा वर्ष मांडवगण सोसायटी, त्या ठिकाणी चेअरमन काही दिवस, मांडवगण ग्रामपंचायती पाच वर्ष, पंधरा वर्ष कारखाना. मला त्याचा अनुभव आहे. मी प्रचार करतोय. प्रचार करत असताना मला कुठंच फारसा रिस्पॉन्स दिसला दादा. त्याला म्हणलं गडबड काय झाली, आपला पॅनल आहे, प्रचार करतोय, असं मला कधी आढळलं नाही. पण झालं असं म्हणलं तीन पॅनल आहेत म्हणून लोक बोलत नसते असं मला वाटलं. प्रचार संपला, मतदान मोजणी झाली, निकाल लागला. आम्हाला मतं किती पडली?
मला पाचशे, दादा पाटील सुधीर शेट्टी यांचा पॅनल आला, मला पाचशे आणि आमच्या बाकीच्यांना कमी कमी कमी. पहिलं म्हणलं मी इतके दिवस प्रक्रियेत काम करणार माणूस, मला पाचशे मतं कशी काय पडली? मी घरी गेलो, झोपलो, पळत झोपलो. सकाळच्या गावात आल्यावर जवळच्या कार्यकर्त्यांना विचारलं काय गडबड झाली, म्हणले आज तुम्ही आम्हाला विचारताय, ही सुरुवातीला विचार पाहिजे होता, ह्याचा फोटो लावाय तुम्हाला काय गरज होती का? ही सत्य परिस्थिती आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आमचा पॅनल झोपला. नाही, वस्तू तिथे. आणि ते विचारतात मांडवगण सोसायटीमध्ये काय गडबड आहे. आमदार साहेब तुमच्यावर जर बोलायला गेलं तर तुम्हाला लय म्हणायला लागेल. वडगाव रासाईमध्ये मी त्यांच्याबरोबर होतो. वडगाव रासाईची ग्रामपंचायत सोसायटी त्यांच्या ताब्यात, ग्रामपंचायतीमध्ये पाच वर्षात पाच सरपंच, पाच उपसरपंच, संधी त्यांना मिळालीच पाहिजे जरूर, आम्ही ते करतो. एवढं सगळं केल्यावर ग्रामपंचायतीची निवडणूक लागली. निवडणूक लागल्यावर काय निकाल लागला? अख्खा पॅनल त्या ठिकाणी आमदारांचा झोपला. किती मतांनी? अडीचशे तीनशे मतांनी. आणि प्रदीप दादाचे जे कार्यकर्ते आहेत ना, सचिनराव शेलार, जीवाचे कार्यकर्ते दादा आम्ही मानतो, निष्ठावान असे कार्यकर्ते असले पाहिजे, ती आज सरपंच म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. कुंडलिकराव इथं बसलेत, कुंडलिकरावला म्हणलं आमदारचे आपण सगळे कार्य, कुंडलिकराव गडबड काय झाली? म्हणले बाबासाहेब, सगळेच कार्यकर्ते होते, म्हणले बाबासाहेब ग्रामपंचायत आमदारांच्या ताब्यात, सोसायटी आमदारांच्या ताब्यात, सोसायटीत पाच वर्षात पाच सरपंच उपसरपंच गेले, हे खरं आहे, मग सोसायटीचा चेअरमन बदलला का? म्हणले त्यांचा पुतण्या आहे सचिन, तिथं नाही हात लावला. याच्यामुळे यांचं अहो जवळपास एक दीड कोटीची ग्रामपंचायत कार्यालय फर्निचर सगळं केले तरी पॅनल त्या ठिकाणी झोपला. अशा पद्धतीचा म्हणून आमदार साहेब लय प्रश्न आहेत आमच्याकडे. ज्या दिवशी व्यंकटेश कृपाचा पायाभरणी समारंभ झाला, कारखाना उभा राहिला, त्या दिवसापासून आपल्या घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला उतरती कळा लागली. त्यांच्या मने मनामध्ये पाप आलं, त्यांच्या मनामध्ये कपट आलं, त्यांच्या वासनेत बदल झाला आणि या कारखान्यावर डोळा आला. प्री प्लॅनिंग करून टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने अगदी स्लो पॉइझन हा कारखाना बंद पाडला. आणि रवी बाप्पूजवळ भाषणात बाप्पू सांगतात, बाप्पूजवळ ते बोलल्यात की काय नाही जाऊ द्या म्हणून आपलं असं होतंय, आपण कुणाला तरी चालवाय देऊ, म्हणजे कुणाच्या तरी नावावर ह्या कारखान्याची मालक त्यांना व्हायचंय. पण या तमाम बसलेल्या सभासद, या तालुक्यातला बावीस हजार सभासद आणि तालुक्यातली जनता, आमदार साहेब तुमचं जे स्वप्न आहे ना ते स्वप्न भंग होणार हे कधीच साध्य होऊ देणार नाही. या ठिकाणी एक दुसरा प्रश्न सुधीर शेट्टी एक मिनिटात मी या ठिकाणी मांडतोय. काल मी जी बाईट दिली महेश बापूंनी सांगितली, त्या बाईटला सपोर्टेड प्रश्न या ठिकाणी मी मांडतोय आणि अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. आपल्या घोडगंगा सहकारी साखर कारखाने अठरा मेगावॉटचा कोजन प्रकल्प केलेला आहे. अठरा मेगावॉटचा प्रकल्प करत असताना एक मेगावॉटला त्या टायमाला आम्हाला माहिती आहे, आम्ही टेंडर केले, एक मेगावॉटला साधारण चार ते साडेचार कोटी रुपये खर्च येतो असं आम्हाला सांगितलं आणि तीच परिस्थिती आहे. मग साडेचार कोटी म्हणल्यावर अठरा मेगावॉटचे किती झाले?
एक्क्याऐंशी कोटी, साडेचार कोटीने अठरा मेगावॅटचे एक्क्याऐंशी कोटी, एक्क्याऐंशी कोटीमध्ये अख्खा प्रकल्प उभा राहिला पाहिजे. पण प्रकल्पाचा खर्च अहवालात किती आहे काल शशी भाऊ? एकशे पंचवीस कोटी, एकशे पंचवीस कोटी. मग एकशे पंचवीस कोटीतून एक्क्याऐंशी वजा करा, सांगा बरं किती राहील, तुम्ही सांगा. पंचेचाळीस कोटीचा नुसता कोजन प्रकल्पामध्ये फ्रॉड आहे. आणि मी हे जबाबदारीने सांगतोय, ज्या दिवशी आपल्या कारखान्याचं टेंडर झालं कोजनचं, त्या सेम डेटला राज्यामध्ये इतर कारखान्याला जे टेंडर झालेलं आहे, सोमेश्वर असन, भवानीनगर असन, माळेगाव असन, तिथं जाऊन तुम्ही चौकशी जाऊ द्या. श्रीगोंदा बघा, श्रीगोंदा कारखान्याचे संचालक इथं बसलेत. आपल्यानंतर दोन वर्षांनी त्यांचा कोजन प्रकल्प झाला, म्हणजे आपल्यापेक्षा महाग झाला पाहिजे ना दादा. त्यांचा सव्वीस मेगावॅटचा प्रकल्प केवढ्यात व्हायला पाहिजे? आपला जर अठरा मेगावॅटचा सव्वाशे कोटी, तर सव्वीसशे मेगावॅटचा किती जायला पाहिजे? नव्वद कोटीत तो प्रकल्प राजेंद्र दादा नागवडेने उभा केलाय, नव्वद कोटीत. इतका फ्रॉड आपल्या कारखान्यात झालेला आहे. हे काय सांगतात तत्वज्ञान? कारखाना असं करून कारखाना अजितदादाने, अरे अजितदादावर बोलायची तर तुमची लायकीच नाही, बोलूच नका तुम्ही. ज्या अजितदादांनी तुमच्या बरोबर चार संचालक असताना दादा पाटलांचे नऊ संचालक होते, नऊ संचालकांना थांबून दादा पाटलांनी तुम्हाला त्या खुर्ची बसवलं. पंचवीस वर्ष तुम्ही चेअरमन म्हणून काम केलं, दहा वर्ष तुम्ही आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करताय, जिल्हा परिषद सदस्य केलं, सभापती केलं, दादानी केलं. आणि त्या दादावर तुम्ही आज बोलताय आणि म्हणजे बाबासाहेबांनी असं बोलायला नाही पाहिजे. अरे माझं सोडा, तुम्ही तुम्ही सुद्धा त्या त्या लायकी तुमची त्या ठिकाणी बोलण्याची नाही. अशा प्रकारचं बोलण्यासारखं दादा बरंचसे वेळ झालेला आहे, त्यामुळे मी अधिक या ठिकाणी बोलून आपला वेळ घेत नाही. इथून पुढे बरंच आता प्रत्येक सभेत मी या ठिकाणी प्रत्येक विषय मांडणार आहे. महेश बापू सगळं तुम्हाला सांगत, तळेगावात तुम्ही बोलवा, तिथं सांगत, कुठं बोलवा. परत एकदा उपस्थित सर्वांचं या ठिकाणी आभार मानून, धन्यवाद मानून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.